शिक्षणाबरोबर स्पोर्टमध्ये करिअर करण्याची सुवर्ण संधी. सैनिकी प्रशिक्षणाबरोबर डिफेन्स सर्व्हिसेस सेवाविषयक संपूर्ण सखोल मार्गदर्शन करणारे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यास सक्षम असे निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र, श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
जवान विशाल तेली यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. कवठे महांकाळ शहरातील यशवंतनगरजवळ देशिंग रोडला सोमवार दिनांक 1 जुलै रोजी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास झालेल्या बस आणि दुचाकी अपघातात मरण पावलेले आणि सैन्यदलात कार्यरत असलेले विशाल संजय तेली वय 32 यांच्यावर आज दिनांक 2 जुलै रोजी सकाळी त्यांच्या कवठे महांकाळ येथील निवासस्थानाजवळ शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. Commandant the Maratha Light Infantry Regimental Centre बेळगावचे सुभेदार शेख हटल पिरा, हवालदार आप्पासाहेब मगदूम व त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीनं अंतिम बिगुल वाजवून विशाल तेली यांना अखेरची मानवंदना देण्यात आली. सेवानिवृत्त मानद कॅप्टन आणि केरेवाडीचे सरपंच श्रीकृष्ण पाटील, कवठे महांकाळ नगरपंचायतच्या नगराध्यक्षा सिंधुताई गावडे, नायब तहसीलदार पवार, पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील तसेच इतर प्रशासकीय अधिकाऱ्यांनी विशाल तेली यांचे अंत्यदर्शन घेतलंय. यावेळी जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय सांगली येथील अधिकारी अनिल राजाराम जवळेकर यांनी पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण करून तेली यांना आदरांजली वाहिली आहे. सैन्य दलात कार्यरत असलेले विशाल तेली काही दिवसांसाठी सुट्टीवर आले होते. त्यांच्या पश्चात आई, वडील आणि विवाहित बहीण असा परिवार आहे. यावेळी कुटुंबांनी फोडलेल्या हंबरड्यानं उपस्थितांचं मन हेलावून गेलंय. अनेकांच्या अश्रूंना बांध फुटला होता. विशाल तेली यांना अखेरचा निरोप देताना वातावरण सुन्न आणि शोकाकुल झालं होतं. कवठे महांकाळ शहरातील तसेच परिसरातील लोकांनी हजारोंची गर्दी करत साश्रुपूर्ण नयनांनी विशाल यांना अखेरचा निरोप दिला. SK news Marathi, Kavathe Mahankal प्रतिनिधी तानाजी शिंगाडे.
संघटनेद्वारा आयोजित क्रीडा स्पर्धांना प्राधान्य. अल्पावधीतच शालेय व 5% आरक्षणातील खेळातून अनेक राज्य व राष्ट्रीय पदक विजेते खेळाडू. जिल्हा परिषदेकडून पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील जिल्हा क्रीडा पुरस्कार विजेते शाळेचे अनेक खेळाडू. शासकीय शालेय क्रीडा शिष्यवृत्तीधारक अनेक राष्ट्रीय खेळाडू. 14 वर्षाखालील आर्मी बॉईज खेळाडू भरतीसाठी विशेष पूर्वतयारी. चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. संपर्क 9578435151, 9922726750, 9273850093. आमचा पत्ता व संपर्क आपल्या स्क्रीनवर.